ते आत्ता वडगावला मैदान झालं ना, मोठं मैदान, तिथं आम्ही फायनल गुलालाचे मानकरी झालतो.
हां, मोठं मैदान
तीच गाडी पडली होती आमची परवा, मग दोन
परवाच्या दिवशी.
आम्ही दोन हजार नऊ पासून ह्या क्षेत्रात आहे
दिवसापूर्वी.
हं.
मी स्वतः, पण आमचा कधीच आजपर्यंत कोणाशी वादविवाद नाही, काय नाही काय नाही.
हां हां बरं बरं
आलो तरी आनंदात जायचं, गुलाल मिळाला आनंदात, नाही गुलाल मिळाला तरी आनंदात घरी.
हां, मीडियासमोर कधी का नसता हो दादा तुम्ही?
कधीच कधीच मीडिया समोर आजपर्यंत कधीच आले नाही.
मी
काय आलं ना?
दोन हजार बावीसला आम्ही शेठ हिंदकेसरी झालो तरी सुद्धा ते कॅमेरा पुढे आले नाही.
हां,
विष्णू शेठ पडलेगावकर यांचं दुःखद असं निधन झालंय.
निधन झालं.
तर आमच्या सगळ्यांच्या वतीने Hindkesari Malhar fans club zero zero त्रेपन्न महाराष्ट्र यांच्या वतीने आम्ही त्यांना एक भावपूर्ण श्रद्धांजली.
श्रद्धांजली.
दोन्ही गाड्या ज्या काही गुलालात राहिल्या तर हा जो काय आमचा विजय आहे तो आम्ही त्यांना आज एका त्यांच्या भावपूर्ण श्रद्धांजलीनिमित्त समर्पित करतो.
मित्रांनो, आपण आहोत आता गराडेच्या मैदानामध्ये. या ठिकाणी कऱ्हामाई केसरी मैदान संपन्न झाले.
चाल जरा हातात पुढं.
हे दादा अतिशय इतके आनंदात होते की मला शोधत शोधत टू व्हीलरवर आले. दादा, काय एवढा आनंद झाला, काय सांगाल त्याच्याविषयी?
आम्ही दोन हजार बावीसला हिंदकेसरी झालतो.
बर, हां,
त्याच्यानंतर आमचा बैल मुंबईला पळायचा.
पुसेगावला दोन हजार बावीसला.
हा, त्यानंतर आम्ही मुंबईला बैल बिनजोडला बैल पळत होता.
बर बर बर
तर परत आम्ही आमच्या इथं घरी बैल आणला.
बर
आत्ता दोन मैदानात गट काढला होता बैलांनी.
बर बर
बैल काय बैलाला आमच्या पुरत नव्हता, म्हणजे बैल एक चार महिन्यातनं गुलाल झाला शेट आम्हाला.
बरं, म्हणजे किती दिवसांनी गुलाल झालाय तुम्हाला? चार महिन्यातनं गुलाल झाला. कुठला बैल घेऊन आलता तुमचा आज तुम्ही?
तांब्याचा सुंदर ह्या आमचा बैल आम्हाला होता आणि त्याला आमचा पायरा तांब्याचा सुंदर होता.
सुंदर. आणि त्या त्या तांब्याचा सुंदर होता तुमच्या मल्हारला, तांब्याचा सुंदर होता मित्रांनो. आणि गाडी कोणी चालवली?
गाडी सनी डायव्हर उरुळी.
गटाला किती नंबर तासांनी पळाला
गटाला पळवला आम्ही पाच नंबर तासाव, सेमीला बी पाच नंबर तास, सहा नंबर सहा नंबर.
आणि सेमीला आणि फायनलला? सहा नंबर. बरं, मैदान कसं काय झालं?
एकदम रास्ता आणि एकदम सुटसुटीत मैदान झालं.
आणि विशेष म्हणजे तुम्ही मला गाडीवर सांगितलं की आज तुमच्या दोन गाड्या फायनल राहिल्या.
दोन गाड्या फायनल.
दुसरी गाडी कुठली पळाली तुमची?
दुसरी गाडी आमच्या सोन्याची पळाली, त्याच्या ती हॉटेल रुद्रा गार्डन रणजित शेठ घिसरे.
हां, ती कोणाच्या नावाने पळती? हा, हे काय रणजित शेठ दिसतात की.
हा, रणजित शेठ.
मित्रांनो, रणजित शेठ आहेत बघा, तुम्ही दरवेळेस नाव ऐकलं असेल, समालोचक अतिशय प्रेमाने नाव घेतात. प्रसिद्ध बैलगाडी मालक रणजित शेठ घिसरे ते आहेत. दादा, काय सांगाल, कसा आनंद आहे आजचा?
काय नाही, आज खूप आनंद झाला आमच्या.
हां, आज कुठला बैल आणला होता तुम्ही मैदानामध्ये?
आज घरची दोन्ही बैल होती, सोन्या होता आणि मल्हार पण होता.
हां, बरं बरं.
हा, तर दोन्ही गाड्या सोन्याला पायर घरी
आणि सोन्याला पैरेकरी कोण होतं?
तेज
शेण शेंद्र्याचा तेजा होता आणि ह्याला तांब्याचा सुंदर होता.
शेंद्र्याचा तेजा म्हणून होता त्याला पायर, आणि हा याला तांब्याचा सुंदर पायरा होता मल्हारला.
बरं, आणि गाडी कोणी चालवली तुमच्या बैलाची?
आता
मल
अक्षय डायव्हर शेंद्रेची सोन्याची गाडी अक्षय डायव्हर डायव्हर शेंद्रेच्या त्यांनी चालवली सेमीला
त्या असं गटाला पण आणि सीमेला
हो हो
पण.
सगळ्याला.
हा, ते आत्ता वडगावला मैदान झालं ना,
तिन्ही फेरी तिन्ही फेरी दोन्ही.
हां, मोठं मैदान
मोठं मैदान, तिथं आम्ही फायनल गुलालाचे मानकरी झालतो. तीच गाडी पडली होती आमची परवा, मग दोन दिवसापूर्वी सोन्याची आणि सुंदरची गाडी.
परवाच्या दिवशी. मल्हारचं कसं काय नियोजन दादा आगामी?
आता
आगामी धमाका मोठाच असणार शेठ आता
होय होय, मुंबईलाच खेळणार का?
मुंबईला. हा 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 बिनजोडचाच
मुंबई जास्त आवडते.
कार्यकर्त्यांना आमचा आनंद खूप आहे, पण बऱ्याच दिवस त्रास झाला.
वेंडू राजा. हां, हा, खूप खूप आनंद आहे खूप.
हा बऱ्याच दिवस त्रास झाला, एक पाच सहा महिने आमचे दोन्ही बैल एकदम आरामावरच होती.
हां हां
आता पंधरा दिवस झाले बैल आम्ही पंधरा वीस दिवसांपासून चालू केल्यात.
हां ह्या बैलजोडीने मल्हारने आणि तांबेकरांच्या सुंदरने कितवा क्रमांक पटकवला?
आज चौथा क्रमांक
चौथा.
चौथा.
केला आजच्या क्रमांकात, त्यांनी पाचवा क्रमांक केला.
आणि आणि दुसरा तुमच्या पाचवा. वा, चौथा पाचवा लकीच आहे आणि तुम्हाला तास बी चौथं पाचवं सहावं
हो हो. हा, चौथा चौथा पाचवा, हा चौथं पाचवं सहावं तर असं आलं तिन्ही
सवसे
तास.
फेऱ्यांना.
हां
एकदम छान नियोजन झालं. सगळे आमची संघटना खूप चांगलं काम करते.
हां हां
ग्रुपनी सगळ्यांनी सहकार्य केलं आणि मैदान आजचं जे गंगाराम दादांच्या वाढदिवसानिमित्त होतं ते एकदम पारदर्शक रीतसर मैदान झालं.
बरं बरं रितसर मैदान.
एकदम छान मैदान, रीतसर सगळ्यांना बक्षिसाचं वितरण झालेलं आहे.
हां
पुणे जिल्ह्याच्या नावाप्रमाणे मैदान आजचं झालं.
नावाप्रमाणे ज्या पद्धतीने गंगाराम दादा सांगतात त्या पद्धतीने त्यांनी बरोबर शब्द बोलून दाखवला आणि दुसरं पर्व करून दाखवलं.
शब्द शब्द बोलून दाखवलं, तसंच पर्व त्याप्रमाणे दुसऱ्या पर्व पण त्यांनी यशस्वीरित्या पार करून दाखवलं.
हां मैदान एकदम टॉप झालं ना.
एकदम छान मैदान झालं, एकदम रीतसर मैदान झालं. काय
आता तुमचं आगामी नियोजन, तुम्ही ह्यांचं तर आहे मुंबईला जाणार सव्वीस जानेवारीला, तुम्ही
हा सोळा सोळा तारखेचा आता मैदानाचा पायरा झालेला आहे सोन्याचा.
तुम्ही
त्याच
सोन्या
मोठ्या मैदान
फाटीवरती पाच तारखेला बैल राहिलेला आहे आमचा सोन्या.
हा मोठ्या
मग तीच
तीच गाडी आमचं चाललंय नियोजन.
चल
चाललंय नियोजन.
हो
मध्ये बघा मित्रांनो, पायरा फोडायचा का नाही तर हीच आहे, कारण गुलालात राहतात. तीच गाडी आज इथं पडली.
गुलालात राहतात आणि गरिबांच्या बैलाला एकामेकांना आपण जर मदत केली, जी जास्त चर्चेत बैल नाही तर असे बैल प्रत्येकाला वाटतं चांगलाच मिळावं, पण ते काही सगळ्यांना शक्य नाही होत.
हां हां आणि उजेडात आल्यानंतर एकदम आनंद होतो.
हो हो आणि आज आमचा बैल आज आमचा आठ दाती झालेला आहे.
ही सगळी टीम आहे.
बैल तीन वर्ष मुंबईला कंटिन्यू म्हणला आमचा पब्लिकचा किंग म्हणून बैल फेमस आहे.
हां बरं.
चांगल्या चांगल्या नंबरातल्या शर्यती केल्यात ह्या बैलाने. आज आम्हाला सगळ्यात आनंदाची गोष्ट अशी की आमच्या अपेक्षापेक्षा चांगल्या गाड्या सीमेला आमच्या बैलाने मारल्यात.
हां म्हणजे चांगल्या लढत दिली, मैत्री लढत दिली, मैत्रीपूर्ण मैत्रीपूर्ण लढत दिली.
एक नंबरचा टॉपचा सीमा होता आमचा. एक नंबर लढत मैत्रीपूर्ण दिली आणि याच्यात आम्हाला लय अभिमान झाला. बैल आमचा म्हातारा झालाय आता, आम्हाला काही लय अपेक्षा आता याच्याकडून नाहीत.
बरं बरं. पण आमच्या तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये चांगले गाजवले की नाही, आणि मुंबईला पण ज्या शर्यती होत्या त्या सगळ्या मैत्रीपूर्ण होतात.
हो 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 तीन फेऱ्या मैत्रीपूर्ण मैत्री.
मैत्रीपूर्ण
मैत्री
आम्ही दोन हजार नऊ पासून ह्या क्षेत्रात आहे मी स्वतः, पण आमचा कधीच आजपर्यंत कोणाशी वादविवाद नाही, काय नाही काय नाही.
हम्म हां हां बरोबर आहे.
आलो तरी आनंदात जायचं, गुलाल मिळाला आनंदात, नाही गुलाल मिळाला तरी आनंदात घरी जायचं.
मित्रांनो, हेच खरं महत्त्वाचं आहे. हे जपलं पाहिजे युवकांनी, हे आदर्श घेतला पाहिजे.
हो
प्रसिद्ध रणजित शेठ घिसरे म्हणून प्रसिद्ध बैलगाडी मालक तुम्ही नाव ऐकून होता, आज प्रत्यक्षात ते म्हणजे मीडियासमोर कधी का नसता हो दादा तुम्ही
नाही
कधीच कधीच मीडिया समोर आजपर्यंत कधीच आले नाही.
मी
काय आलं ना?
दोन हजार बावीस ला आम्ही शेठ हिंदकेसरी झालो तरी सुद्धा ते कॅमेरा पुढे आले नाहीत.
हां त्यावेळेस कितवा क्रमांक पटकवला होता तुम्ही?
त्यावेळेस आम्ही तिसरा क्रमांक पटकावलेला.
आणि पहिला मला वाटतं बकासुरून सोन्या
बकासूर आणि मोठा सोन्या पळला होता, त्यात आमचा सामना दिलता.
हां सामना दिला,
ती पण मैत्रीपूर्ण लढत झाली आमची.
त्यावेळेस आम्हाला विजू अण्णाचा पुसेगावचा नंद्या
मैत्रीपूर्ण.
विजय
होता पायऱ्यावर.
विजय मिळेल
मेडिकलचा ना त्यांना मी पडलो होतो.
बरं बरं, म्हणजे त्यावेळेस पण मैत्रीपूर्ण लढत झाली.
हो हो हो.
ह्यावेळेस ह्यावेळेस ह्यावेळेसचं मैदान कसं झालं पुसेगावचं?
एक नंबर एक
एकदम छान मैदान झालं.
हां
बैल होते आमची पण
आमची पण
हां आनंद, माती लागली बैलांच्या खुराला तरी आनंद आहे का हो?
पळायला आणि आनंदात होतो आम्ही. काय म्हणजे हा त्या मैदानात तुम्हाला गट
आनंद आनंद.
हो त्या मैदानातली सेवागिरी महाराजांचा प्रसाद आहे, तिथली माती त्या फाटीतली म्हणजे प्रसाद आहे सेवागिरी महाराजांचा.
प्रसाद आहे.
हो
बरोबर आहे. वा वा मित्रा.
मी आम्हाला आमच्यासाठी एवढ्या थंडीत
तुमच्या मैदान रिपोर्टर आमच्या सगळ्या ग्रुपचं तुम्ही ऐकलं, आमच्या पहिल्यांच्या धाव पडेल तुम्ही दाद दिले.
हा हा
हा पहिल्यांदा तुमची ऐका ना सर, तुमची आणि माझी पहिली ओळख आमचं पठारवाडीचं जे खासदार केसरी मैदान होतं, तुम्ही माझ्या त्यावेळेस तुम्हाला तुम्ही परिचित नव्हता, माझ्या समोर आलते तुम्ही.
आता दुसरा कुठला त्याच झालं.
मी तुम्हाला वर जाऊन पहिल्या दिवशी युट्यूबचं शूट करायला मी माझ्याजवळ येऊन तुम्हाला मी वर नेतो, तुम्ही मला ओळखलं नाही पण मला तुम्ही Yes
त्यावेळेस टी शर्ट टी शर्ट होता मला वाटतं.
yes.
बरोबर, शंभर टक्के.
यस, टी शर्ट होता. आता आता शर्ट लक्षात आलं नाही.
तुमची सुरुवात होती त्यावेळेस.
त्यावेळेस सुरुवात होती तीन वर्षापूर्वी. बरोबर, धन्यवाद दादा.
आता आता आमचा मोठा धमाका असणार पण शंभर टक्के.
बर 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 बर. तर अजून दुसरे कुठला बैल होता अजून?
दुसरा आमचा सोन्या होता.
सोन्या. आणि पलीकडे बांधलेला
हा तो सुंदर आहे आपला तांब्याचा तांब्याचा हा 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 पैरेकऱ्यांचा बैल आहे आमच्या मल्हारला पायरा होता.
सुंदर पैरेकर तांब्याचा पैरेकरांचा आहे. बरं, ह्याच्याविषयी काय सांगाल?
हा बैल आम्ही म्हणजे आदतपणात भरपूर मैदान गाजवले. तो महाराष्ट्र चॅम्पियन हिंदकेसरी पुष्प ह्याच्या मैदानात राहिलेला आपल्या मोरगाव सुप्याला चांगली चांगली मैदानं त्यांनी केली.
हां हां बर बर
मध्यंतरी बैल एक चार पाच महिने आमचा आजारी होता, पायाला लागलो होतो बैलाच्या बिनजोडला.
बर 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 बर
तर आमचा हुकमी बैल येतो.
बर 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 बर
हा आत्ता तो पाच तारखेच्या मैदानात पण वडगावला झालेल्या कराडमध्ये फायनलला राहिला होता.
हां बर
आणि आज आमच्या गावच्याच भागातलं मैदान होतं गारडेगावचं, इकडं त्याने आम्हाला दोन्ही बैलांनी गुलाल मिळवून दिला आहे.
बर बर बर
त्यामुळे आमची सगळी टीम भरपूर आनंदात आहे. आणि आनंदाच्या ह्याच्यामध्ये सगळ्या आमचं जे काही सहकारी आहेत त्या सगळ्यांचं तुमच्या वतीने मी आभार मानतो.
बर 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 हां आणि विशेष म्हणजे मला वाटतं मुंबईला पण गाडी पळायची ना तुमची?
हो, मुंबईला आमची मल्हारची गाडी पळते. आता ह्या निमित्ताने तुम्हाला एक आठवण करून देतो मी की आपले रात्रीचं एक प्रसिद्ध जुने जाणते गाडे मला बैलगाडा मालक जे आमच्या मल्हारला त्यांच्या सर्जा म्हणून पडलेगावचा बैल पळायचा, असे आपले विष्णू शेठ पडलेगावकर यांचं दुःखद असं निधन झालंय.
मुंबईची काय एखादी आठवण? बैलगाडी. हां
तर आमच्या सगळ्यांच्या वतीने Hindkesari Malhar fans club zero zero त्रेपन्न महाराष्ट्र यांच्या वतीने आम्ही त्यांना एक भावपूर्ण श्रद्धांजली तुमच्या माध्यमातून वाहतोय.
निधन झालं बरं, नाव घ्या. चालतंय चालतंय.
आता या आनंदाचा क्षण आहे, पण हे एकदम पायरेकरी आणि प्रसिद्ध जुने जाणते एकदम भारी माणूस होते.
हां हे पैरेकरी होते.
आणि आजच्या या आमच्या दोन्ही गाड्या ज्या काही गुलालात राहिल्या तर हा जो काय आमचा विजय आहे तो आम्ही त्यांना आज एका त्यांच्या भावपूर्ण श्रद्धांजलीनिमित्त समर्पित करतो.
चालतंय, धन्यवाद दादा. हेच तर जपलं पाहिजे, मैत्रीपूर्ण संबंध जपले पाहिजेत. सुखाच्या स ह्याच्या वेळेस सगळे येतात, पण दुःखात पण सगळ्यांनी साथ दिली पाहिजे.
हो हो, शंभर टक्के.
धन्यवाद दादा.